नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 2 फेब्रुवारी आहे आणि हा व्हिडिओ live करण्याचं कारण असं आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वसई विरार महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागाने जाहीर आवाहन प्रसिद्ध केलं आहे. ते जाहीर आवाहन काय आहे? तर जाहीर आवाहन असं आहे की गुलियन बॅरी सिंड्रोम म्हणजे GBS या आजाराबाबत दक्षता घेण्याचे महानगरपालिकेचे नागरिकांना आवाहन, असं आवाहन महानगरपालिकेने प्रसिद्ध केलेलं आहे. ते मी वाचून यासाठी दाखवतो की कुठली चूक होऊ नये. महानगरपालिकेने असं म्हटलं आहे की पुणे महानगरपालिका क्षेत्र आणि जवळपासच्या भागातून GBSच्या रुग्णांची अलीकडच्या काळात वाढ होत आहे. GBS हा दुर्मिळ ऑटोइम्युन आजार आहे, ज्यामध्ये शरीराची रोगप्रतिकार शक्ती परिधीय मज्जासंस्थेवर परिणाम करते. हा आजार संसर्गजन्य नाही. यामध्ये अतिसार हे लक्षण आढळते. अतिसार आजाराचे एक सामान्य कारण आहे आणि तो कच्च्या किंवा न शिजवलेल्या पोल्ट्री आणि मांसामुळे पसरतो. GBS आजाराची सर्वसाधारण लक्षणे काय आहेत, महानगरपालिकेने सांगितलेले आहे. अतिसार, वेगाने वाढणारी पक्षीय अशक्तपणा, विकनेस, सुन्नपणा असतो जो लवकरच अर्धांगवायूमध्ये परिवर्तित होतो. हातापायाला मुंग्या येणे, हा आजार सर्व वयोगटातील लोकांना होऊ शकतो. आता उपाययोजना काय करायच्या? GBS आजारावर प्रतिबंधात्मक उपाययोजना खालीलप्रमाणे: पाणी उकळून प्यावे, पाणी उकळून प्यावे. त्यांनी म्हटलेले महानगरपालिकेने, म्हणजे शासनाचे गाईडलाईन आहेत, पाणी उकळून प्यावे, दूषित आणि शिळे अन्नपदार्थ खाऊ नये. GBS आजारावरील प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यासंदर्भात महानगरपालिकेने बैठक सुद्धा घेतलेली आहे आणि महानगरपालिका प्रतिबंधात्मक उपाययोजना करते. आपल्याकडे इकडे याचा कुठलाही पेशंट आढळून जरी आलेला नसला तरी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात येत आहेत. महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये या आजारासाठी अतिदक्षता विभाग कार्यान्वित करण्यात आला आहे. महानगरपालिका रुग्णालयांमध्ये GBS रुग्णांकरता खाट आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. या आजारावर उपचारासाठीच्या इंजेक्शनची उपलब्धता महानगरपालिकेमार्फत करून देण्यात येत आहे. महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत सर्वेक्षण सुरू करण्यात येत असून गर्दीची ठिकाणं, सार्वजनिक ठिकाणं, अतिजोखमीच्या कार्यक्षेत्रात या आजाराबाबत आशा सर्वेक्षण करण्यात येत आहे. म्हणजे गर्दीची ठिकाणं, सार्वजनिक ठिकाणं, अतिजोखमीच्या कार्यक्षेत्रात या आजाराबाबत आशा वर्कर व ANI मार्फत सर्वेक्षण करण्यात येत आहे. सर्वेक्षणादरम्यान या आजाराबाबत आरोग्य शिक्षण देण्यात येत आहे. रुग्णालय व दवाखान्यांमध्ये येणाऱ्या रुग्णांची या आजाराकरता प्राथमिक तपासणी करण्यात येत आहे. पाणी पुरवठा विभागामार्फत नागरिकांना महानगरपालिकेमार्फत पुरविण्यात येणारे पाणी शुद्धीकरण करणे, त्याचे नमुने वेळोवेळी तपासून घेणे, नागरिकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होईल याबाबत उपाययोजना करण्यात येत आहे. महानगरपालिकेमार्फत अन्न व औषध प्रशासनास विविध हॉटेल्स, खाण्याचे स्टॉल्स इत्यादी ठिकाणचे अन्न नमुने तपासणी करण्यासाठी कळविण्यात आले आहे. तसेच मांस मच्छी विक्रीच्या ठिकाणचे मांस व मच्छीचे नमुने तपासणी करण्यास सांगण्यात आलेले आहे. आता मी अजून खास करून global city, MHADA, Gokul township, Virar वेस्टच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यावरती फूड स्टॉल लागतात आणि या फूड स्टॉलवरचं अन्न बरेच लोक खातात. मी तुम्हाला विनंती करेल की बघा, महानगरपालिकाच म्हणते की त्या ठिकाणचे अन्नाचे किंवा याचे नमुने हे तपासणीसाठी घेतलेले आहेत आणि फूड अँड ड्रग डिपार्टमेंटला पाठवलेलं आहे. माझं तुम्हाला आवाहन आहे की फूड रस्त्यावरचं अन्न खाऊ नका. जिकडे शिजवलेलं असेल, जिकडे तुम्हाला अन्नाबद्दल खात्री असेल तेच अन्न खा. आज हे जे महानगरपालिकेने लेखी आवाहन प्रसिद्ध केले, हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याला काही वाटलं तर महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागाशी किंवा जवळच्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधा आणि काळजी घ्या. बस, कुठलाही संसर्ग, कुठलाही आजार, हा तर आजार संसर्गजन्य नाही आहे, पण कुठलाही आपल्याला त्रास होऊ नये, फिट अँड फाईन सगळे राहावं, त्यामुळे हे आवाहन महानगरपालिकेने प्रसिद्ध केलं आहे आणि त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. आपल्याला याबद्दल काही सूचना करायच्या असतील तर जरूर सूचना करा. पण महानगरपालिकेने सांगितलेलं आहे की रस्त्यावरचे फूड स्टॉल जे इलिगल आहेत सगळ्या ठिकाणी, पण लोकांचा रोजगार होतो, लोकांना त्याच्यापासून रोजगार मिळतो, लोकांचं घर चालतं, त्यामुळे आम्हीही मानवतेच्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे तसंच बघतो. पण क्वालिटी, त्या अन्नाची क्वालिटी आणि त्या सगळ्या गोष्टीची शुद्धता, पाणी कसं वापरलं जातं आहे, सगळे अन्नपदार्थ बनवण्यासाठी जे साहित्य वापरलं जातं ते सगळं व्यवस्थित आहे का, याची काळजी प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. महानगरपालिकेचं आवाहन मी तुम्हाला वाचून दाखवलं आहे. तुमच्या काही सूचना असतील तर तुम्ही कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.